पशुपालक बंधूंनो नमस्कार. आज आपण एका गावामध्ये आलेलो आहोत आणि जो महत्त्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे टॅगिंगचा. टॅगिंगचं काय महत्त्व आहे आपल्याला कल्पना असेल. भारतात मोठ्या प्रमाणावर पशुधन आहे, तर त्या पशुधनाशी संबंधित जी माहिती आहे ती एकत्रित स्वरूपात रेकॉर्ड करणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन पशुधन भारत अशा प्रकारची एक प्रणाली कार्यान्वित केलेली आहे आणि या टॅगिंगची नोंद केल्या जाते आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत, जे उपक्रम आहेत, जसं वांझपण निवारणाच्या बाबतीत औषधोपचार, कृत्रिम रेतन किंवा लसीकरण कार्यक्रम, त्याचबरोबर जन्ममृत्यूची नोंद आणि मालकी हक्क हस्तांतरण अशा प्रकारचं जे काय आपल्याला रेकॉर्ड ठेवायचं असते ते एकत्रित कसं ठेवता येईल यासाठी म्हणून अशा प्रकारचा ॲप तयार केलेला आहे. तरी पशुपालकांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळात अशा प्रकारचं जे टॅगिंग आहे ते आपल्या जनावरांमध्ये करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. खरेदी विक्री करत असताना सुद्धा ही टॅगिंग करणं हे अति आवश्यक असते. तर आपल्याला खऱ्या अर्थानं जर याचं व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.